श्रीकांत शिंदे आणि जितेंद्र आव्हाड यांच्यातलं सख्य सगळ्या मतदारसंघाला अतिशय उत्तमपणे माहिती आहे. बऱ्याचदा या दोघांमधनं विस्तव देखील जात नाही. असं असून देखील बुधवारी मात्र हे दोनही नेते एकत्र आले. केवळ एकत्र आले नाही तर या दोनही नेत्यांनी हसत खेळत बैठकीत सहभाग घेतला. खुद्द श्रीकांत शिंदे यांनी आव्हाड यांना या बैठकीसाठी निमंत्रण दिलं होतं. या बैठकीला आव्हाड देखील आले आणि त्यांनी एकत्र येऊन या बैठकीमध्ये सहभाग घेतल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. राजकीय वर्तुळामध्ये ही बैठक हा अतिशय कुतूहलाचा विषय झाला आहे. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.